राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या अतिशय महत्त्वाच्या आजच्या ताज्या ठळक बातम्या आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यात शेतकऱ्यांसाठी मोठे दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. या बातम्या अवघ्या काही मिनिटांपूर्वीच्याच आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही सोडून न जाता नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना खुशखबर देणारी बातमी, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता असे दोन्ही मिळून एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज दिनांक पाच ऑक्टोबर दुपारी ठीक बारा वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील वाशिम येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेच्या पैशाचे होणार वितरण. शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार. खरीप pik vima दोन हजार तेवीस साठी उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी रुपये एक हजार नऊशे सत्तावीस कोटीची pik vima नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे तातडीने जमा करण्यास आता मान्यता देण्यात आली आहे, ज्यामध्ये नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा व चंद्रपूर हे जिल्हे पात्र झाले आहे. बाकीच्या जिल्ह्यांची अपडेट समोर आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, अतिवृष्टीपूर्व नुकसान भरपाईसाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर. केंद्रीय गृह मंत्रालय राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केंद्राचा हिस्सा व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीमधून आगाऊ रक्कम म्हणून चौदा पूरग्रस्त राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी साठ लाख रुपये जारी केले, ज्यामध्ये महाराष्ट्रासाठी एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर झाले आहे. या पैशाचे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना वाटप होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांच्या खात्यात या योजनेचा तिसरा हप्ता आता जमा करण्यात आला आहे. योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचे भगिनींना यशस्वीरित्या लाभ हस्तांतरण झाले, परंतु ज्या महिलांना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळाले नाही त्यांनी घाबरू नये, लवकरच त्यांच्याही खात्यात या योजनेचे पैसे जमा होणार आहे. कारण लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया अजूनही सुरू असून सर्व पात्र भगिनींना लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे होणार जमा. यावर्षीचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी आवश्यक असणारा उर्वरित रुपये एक हजार सातशे सत्याहत्तर कोटी सोळा लाख रुपये शेतकऱ्यांसाठी मंजूर. याबाबत शासन निर्णय आला असून एकूण नऊ पीक विमा कंपन्यांमार्फत या पीक विम्याचे पैसे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा.
शेतकरी ज्या अनुदानाचे वाट पाहत होते ते अनुदान शेतकऱ्यांना मिळाले आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कापूस सोयाबीन अनुदानाचे दहा हजार रुपये जमा. ज्यांना मिळाले नाही त्यांनी या वेबसाईटवर जाऊन ई केवायसी करावी. ई केवायसीच्या नावाखाली अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची लूट, प्रशासनाची डोळझाक, बिलाची पावती देण्यासाठी केली जात आहे टाळाटाळ. ई केवायसीचे कुठेही शुल्क नाही तरीही होते शेतकऱ्यांची लूट. अनेक जिल्ह्यांमध्ये आता सोयाबीन काढणीला सुरुवात. पंधरा ऑक्टोबर पासून नाफेडची सोयाबीन खरेदी सुरू होणार. मूंग उडीद सोयाबीनची नोंदणी सुरू. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, कर्जमुक्ती अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात आले एक कोटी पंचावन्न लाख रुपये. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अपडेट आहे लातूर जिल्ह्याची. लातूर जिल्ह्यातील एक लाख अठ्ठावीस हजार अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना या कर्जमुक्ती योजनेचा लाभ. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अतिवृष्टीतील नुकसान भरपाईचा निधी शेतकऱ्यांना आचारसंहितेपूर्वीच मिळणार. प्रशासनाकडून लवकरच निर्णयाची शक्यता. मित्रांनो, यानंतरची अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.